ब्रह्मोस मिसाईलची ताकद पाकिस्तानने आता मान्य केली आहे. फार जुनी म्हण आहे दिवसा तारे दिसणं, पण भारतात तयार झालेल्या ब्रह्मोस मिसाईलने पाकिस्तानला रात्रीच्या अंधारात दिवसाचा उजेड दाखवलाय. हे विधान केलंय भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी. गुजरातमधल्या भुज एअरफोर्स स्टेशनमध्ये भारतीय जवानांसमोर बोलताना राजनाथ सिंह यांनी हे वक्तव्य केलंय. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने ब्रह्मोस मिसाईल्स वापरली अशा चर्चा मागच्या अनेक दिवसांपासून होत होत्या, पण याबाबत कोणतीही अधिकृत माहिती भारताच्या सुरक्षा दलांकडून देण्यात आली नव्हती. पण आता थेट देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी पाकिस्तानने ब्रह्मोसची ताकद बघितली अशा आशयाचं विधान केलं आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने ब्रह्मोस मिसाईल वापरलं यावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जाऊ लागलं. एकीकडं राजनाथ सिंग यांचं ब्रह्मोसबाबतचं विधान चर्चेत असताना दुसऱ्या बाजूला Vietnam, सौदी अरेबिया ते इंडोनेशिया अशा देशांनी भारताकडे ब्रह्मोस मिसाईल घेण्यासाठी रांग लावल्याच्या बातम्याही माध्यमांमध्ये आल्या आहेत. त्यामुळं सध्या जगभरामध्ये भारतीय बनावटीचं ब्रह्मोस मिसाईल डिमांडमध्ये असल्याचं चित्र आहे. पण Vietnam ते सौदी अरेबियासारख्या देशांना भारताच्या ब्रह्मोस मिसाईलची गरज का पडतीये? ब्रह्मोस मिसाईलची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत? ऑपरेशन सिंदूरमध्ये या ब्रह्मोसचा वापर नक्की कसा करण्यात आला? सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. भारतीय सैन्य दलाने सात मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान आणि पीओके मधले अनेक दहशतवादी कॅम्प्स उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्तानकडून भारतातल्या अनेक शहरांवरती ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. पाकिस्तानच्या या कारवायांना उत्तर म्हणून भारताने नऊ मेच्या मध्यरात्री जवळपास पंधरा ब्रह्मोस मिसाईल्स वापरून पाकिस्तानमधले जवळपास अकरा एअरबेस उद्ध्वस्त केले. पाकिस्तानचे माजी एअर मार्शल मसूद अख्तर यांनी सुद्धा भारताने ब्रह्मोस मिसाईल पाकिस्तानच्या भोलारी एअरबेसवरती टाकल्याचं मान्य केलंय. त्यामुळं ब्रह्मोस मिसाईलची रेंज, त्याची क्षमता या गोष्टींची बरीच चर्चा सुरू आहे. त्यात Saudi Arabia, Vietnam, South Africa यासारख्या जवळपास सतरा देशांनी भारताकडे ब्रह्मोस मिसाईलची मागणी केली आहे. ब्रह्मोस हे लॉंग रेंजचं सुपरसॉनिक क्रूज मिसाईल आहे, जे सबमरीन, शिप, फायटर एअरक्राफ्ट यांसारख्या वेगवेगळ्या फ्रंटवरून शत्रूवर डागता येतं. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार फिलिपाईन्सने जानेवारी दोन हजार बावीसमध्ये भारतासोबत ब्रह्मोस मिसाईलसाठी तीनशे पंच्याहत्तर मिलियन डॉलर्सची डील केली होती. या डीलनुसार पहिल्या युनिटची डिलिव्हरी फिलिपाईन्सला एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आली आहे, तर उरलेल्या दोन युनिट्सची डिलिव्हरी पुढच्या काही दिवसांमध्ये फिलिपाईन्सला मिळणार असल्याचं सांगितलं जातंय. फिलिपाईन्ससोबत भारतानं डील केलं असलं तरी सध्या इंडोनेशिया भारतासोबत ब्रह्मोस मिसाईलच्या ॲडव्हान्स व्हर्जनसाठी दोनशे ते तीनशे पन्नास मिलियन डॉलर्सची डील करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे.
Vietnamही त्यांच्या देशातल्या आर्मी आणि नेव्हीसाठी भारताकडून ब्रह्मोस मिसाईल घेण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी ते भारतासोबत सातशे मिलियन डॉलर्सची डील करणार असल्याची बातमी आहे. मलेशियाही त्यांच्या सुखोई थर्टी या फायटर जेटसाठी आणि कडा क्लास वॉरशिपसाठी ब्रह्मोस मिसाईल घेण्याच्या विचारात आहे. यासोबतच थायलंड, सिंगापूर, ब्रुनेई या साऊथ ईस्ट एशियन देशांनीही भारताचं ब्रह्मोस मिसाईल घेण्याची तयारी दर्शवली आहे. पण आता प्रश्न हा आहे की हे साऊथ ईस्ट एशियातले देश ब्रह्मोस मिसाईलसाठी एवढे आग्रही का आहेत? तर याचं उत्तर आहे चीन. चीनची साऊथ चीनच्या समुद्रामध्ये वाढत असलेली आक्रमक मिलिटरी पॉवर, चीनचं सीमालगतच्या देशांच्या जागेवर ताबा मिळवण्याचं धोरण, Vietnamचे साऊथ चीन समुद्रामध्ये पॅरासेल आणि स्प्रेटली या दोन बेटांवरून वाद आहेत. सोबतच चीनच्या आक्रमक विस्तारवादी धोरणामुळे साऊथ एशियातले अनेक देश त्रस्त आहेत. तिबेटवरती चीनने केलेला दावा असो किंवा मग नुकतंच भारताच्या अरुणाचल प्रदेशची चीनने बदललेली नावं असो, चीन आपलं विस्तारवादी धोरण राबवून शेजारील राष्ट्रांचा प्रदेश बळकावण्याचा प्रयत्न करतोय हे साऊथ एशियातल्या सगळ्या देशांना माहीत आहे. त्यामुळेच आपली लष्करी ताकद आणखी वाढवण्यासाठी आणि एक प्रकारे आपापल्या शत्रू राष्ट्राला इशारा देण्यासाठीच साऊथ एशियातले अनेक देश भारतासोबत ब्रह्मोस मिसाईलसाठी कराराच्या तयारीत असल्याचं संरक्षण तज्ज्ञांचं मत आहे. पण भारतासोबत फक्त साऊथ एशियातलेच देश ब्रह्मोससाठी करार करण्याच्या तयारीत आहेत असंही नाही. साऊथ एशिया सोडून Brazil, चिली, अर्जेंटिना, व्हेनेझुएला हे लॅटिन अमेरिकेतले देशही त्यांच्या नेव्हीसाठी ब्रह्मोस मिसाईल घेण्याच्या विचारात असल्याच्या बातम्या माध्यमांनी दिल्या आहे. यासोबतच Egypt, Saudi Arabia, U A E, Qatar, Oman, Bulgaria, South Africa हे देशही त्यांच्या लष्करामध्ये ब्रह्मोस मिसाईल समाविष्ट करण्यासाठी आग्रही आहेत. एकूणच काय तर ऑपरेशन सिंदूर नंतर भारताचा ब्रह्मोस मिसाईल जगभरातल्या अनेक देशांना हवं आहे. आता जगातल्या सतरा देशांनी ज्या ब्रह्मोस मिसाईलची मागणी केली आहे त्या मिसाईलची वैशिष्ट्य काय आहेत? तर ब्रह्मोस मिसाईल ही ब्रह्मोस एरोस्पेस या कंपनीकडून तयार केली जाते. ब्रह्मोस एरोस्पेस ही कंपनी भारताची डी आर डी ओ म्हणजेच डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन आणि रशियाची एन पी ओ या दोघांची जॉईंट व्हेंचर कंपनी आहे. आता हीच कंपनी ब्रह्मोस मिसाईल बनवते. ब्रह्मोस मिसाईल ही ऐंशी टक्के भारतीय बनावटीची आहे. ब्रह्मोस मिसाईल जमीन, समुद्र आणि आकाशातूनही ठरवलेल्या टार्गेटवरती डागता येते. ब्रह्मोसची रेंज साधारण तीनशे किलोमीटरपर्यंत आहे, पण या मिसाईलच्या काही ॲडव्हान्स व्हेरियंटची रेंज पाचशे ते आठशे किलोमीटरपर्यंतही आहे. या मिसाईलची क्षमता साधारण दोनशे ते तीनशे किलोग्रॅम वजनाची स्फोटकं नेण्याची आहे. ब्रह्मोस पंधरा किलोमीटरच्या फ्लाइंग अल्टिट्यूडपर्यंत फ्लाय करू शकतं. ब्रह्मोस मिसाईल जमिनीवरती अगदी दहा मीटरवर जरी टार्गेट असेल तरी त्याला अचूकरित्या हिट करू शकतं, तेही न चुकता. ब्रह्मोसची स्पीड दोन पॉईंट आठ माच एवढी आहे, जी साऊंडच्या स्पीडपेक्षा तीन पट जास्त आहे. ब्रह्मोसची सर्क्युलर एरर प्रोबॅबल खूप कमी आहे, म्हणजेच टार्गेट न चुकता हिट केली जातात.
ब्रह्मोस मिसाईल्समध्ये स्टेल्थ टेक्नॉलॉजी सुद्धा आहे, जी शत्रूच्या रडारला चकवा देऊ शकते. याच स्टेल्थ टेक्नॉलॉजीच्या जोरावरती भारतानं पाकिस्तानमधले एअरफोर्सचे एअरबेस टार्गेट केले आणि पाकिस्तानला भनक सुद्धा लागली नाही. ब्रह्मोसमध्ये ॲडव्हान्स गायडन्स सिस्टीम सुद्धा आहे, जी टार्गेटवरती अचूकपणे हल्ला करण्यासाठी मदत करते. ब्रह्मोसच्या नवीन ॲडव्हान्स मिसाईलचं वजन हे साधारण बाराशे नव्वद किलोपर्यंत आहे, जे आधी साधारण दोन हजार नऊशे किलोपर्यंत होतं. ॲडव्हान्स व्हर्जनमध्ये वजन कमी झाल्यामुळे एका सुखोई थर्टी फायटर जेटमधून आता तब्बल तीन ब्रह्मोस मिसाईल कॅरी करता येतात. आधी फक्त एकच मिसाईल कॅरी करता यायचं. याच सगळ्या फीचर्समुळं सध्या जगभरातले अनेक देश भारताकडे ब्रह्मोस मिसाईलची मागणी करत आहेत. याच ब्रह्मोस मिसाईलच्या मदतीनं भारताने पाकिस्तानवरही हल्ला केला. ब्रह्मोसच्या अचूक टार्गेट हिट करण्याच्या क्षमतेमुळे सुरक्षा दलांना पाकिस्तानची जी ठिकाणं हिट करायची होती ती अगदी अचूकपणे हिट करता आली. कुठेही ठरलेलं टार्गेट सोडून इतर इन्फ्रास्ट्रक्चरचं नुकसान झालं नाही. पाकिस्तानी एअरफोर्सने जिथे आपली फायटर जेट्स ठेवली होती त्या एअरबेसच्या धावपट्ट्या पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या. एवढी ताकद आणि अचूकता ब्रह्मोसच्या माऱ्यामध्ये होती. ऑपरेशन सिंदूर असेल किंवा त्यानंतर पाकिस्तानला दिलेलं प्रत्युत्तर, डिफेन्समध्ये जसं एस फोर हंड्रेड महत्त्वाचं ठरलं तसंच अटॅकमध्ये भारताची ताकद ठरलं ब्रह्मोस. म्हणूनच पाकिस्तानच्या धावपट्ट्या उडवणाऱ्या ब्रह्मोसची चर्चा आहे, जगभरातून डिमांडही. भारताच्या शस्त्रास्त्र सज्जतेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.